दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपणही आनंदी व्हायला शिकलं पाहिजे. माझं बोलणं कळतंय? दुसऱ्याच्या आनंदामध्ये आपण आनंदी झालं की ईश्वर एक दिवस आपल्याही घरामध्ये आनंद दिल्याशिवाय राहत नाही माय. दुसऱ्याच्या सुखामध्ये आपण सुखी सहभागी झालं, एक दिवस ईश्वर आपल्याही सुखामध्ये महाराज वाढ केल्याशिवाय राहत नाही. आणि हे करण्यासाठी माणसाची उंची लागते. साहेबराव पाटील, दुसऱ्याच्या दुःखामध्ये माणूस सहज सहभागी होऊ शकतो, पण दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी खूप मोठं मन लागतं माणसाचं, खूप मोठी मनाची तयारी लागते. शिव या शब्दाचा अर्थ आहे कल्याण. शिवरात्र या शब्दाचा अर्थ आहे कल्याणकारी रात्र. आणि ती रात्र प्रत्येकाच्या जीवनात उजळत असते, एवढं ध्यानात ठेवा. हे शरीर आपल्याला जे ईश्वराने दिलेलं आहे, हे शरीर सामान्य नाही. माझ्याकडे नीट लक्ष द्या बरं का. हे शरीर सामान्य नाही. या शरीराने ठरवलं तर महाराज हा देह, हे शरीर, हे मनुष्य देव होऊ शकतो. या शरीराने ठरवलं, या माणसाने ठरवलं तर हा संत होऊ शकतो. या शरीराने ठरवलं, या माणसाने ठरवलं तर जगातलं कुठलंही साध्य, कुठलंही व्यक्ती कुठल्याही पदावरती जाऊन पोहोचू शकतं. फक्त त्याने ठरवलं पाहिजे आणि त्याने ते केलं पाहिजे. प्रत्येकामध्ये ईश्वराने एक वेगळी वेगळी शक्ती महाराज जागृत केलेली आहे. ऐकताय तुम्ही सगळे? प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये, प्रत्येकाच्या शरीरामध्ये, प्रत्येकामध्ये ईश्वराने देत असताना प्रत्येकामध्ये एक अद्भुत शक्ती, एक वेगळी शक्ती निर्माण केलेली आहे. फक्त ती शक्ती ओळखता आली पाहिजे. ऐकताय तुम्ही सगळे? काय करता आली पाहिजे? ओळखता आली पाहिजे शक्ती. आपल्यामध्ये काय गुण आहे तो गुण ओळखता आला पाहिजे. तो गुण ओळखलं की महाराज माणूस आयुष्यामध्ये पुढे गेल्याशिवाय राहत नाही. आता काही काही लोक म्हणतात, म्हणले ते काय त्यांना बापाचा आधार आहे, त्याला काय माईचा आधार आहे, त्याला काय मामाचा आधार आहे, त्याला काय काकाचा आधार आहे, त्याला काय त्याचा त्याचा बाप सरपंच आहे. अरे काही नसतं तसं. कुणाच्या आधाराची अपेक्षा नाही. ईश्वराने तुम्हाला अद्भुत शक्ती दिलेली आहे. शक्ती जागृत करा. मी थोडं तुम्हाला रामायणात घेऊन जातो, मग परत शिवमहापुराणात येतो. सीतामाई चोरीला गेलेले आहेत. इकडे लक्ष द्या. सीतामाई चोरीला गेलेल्या आहेत. 18 पद्मवानर एकत्रित केली. नळ, नीळ, जांबवंत, हनुमंत, सुग्रीव रामचंद्रजी, लखनजी, सुग्रीवजी हे सगळे एकत्रित बसले. 10 दिशेला 10 तुकड्या पाठवल्या आणि दक्षिण दिशेला एक तुकडी पाठवली. त्या तुकडीचं प्रमुखत्व होतं जांबवंतजीकडे. थोडा विको कमी कर जरा, थोडा नॉर्मल. तर तुकडीचं नेतृत्व होतं जांबवंतजीकडे. हे सगळेच्या सगळे गेले दक्षिण दिशेला समुद्राच्या काठाला. ऐका नीट लक्ष देऊन, थोडा आवाज वाढव. समुद्राच्या काठाला गेले. गेल्याच्या नंतर समुद्र बघितला, 100 योजन विस्तीर्ण समुद्र. सामान्य नडा ओढा जर पार करायचा असेल तर पूर आल्याच्या नंतर माणसाचे हातपाय थरथर कापतात. ओढ्याच्या पलीकडे जायचं कसं? तर समुद्र पार करून पलीकडे जायचंय, कोण जाऊ शकतं? प्रत्येक जण उठायचं, आपली आपली ताकद सांगायचं. एक म्हणलं मी 60 योजन जाऊ शकतो, दुसरं म्हणलं मी 50 योजन उडी मारू शकतो, तिसरं म्हणलं मी 80 योजन जाऊ शकतो, पाचवं म्हणलं मी याच्यापेक्षा थोडं 5 फूट जास्त जाऊ शकतो. प्रत्येक जण आपापली शक्ती सांगू लागलं. फक्त हनुमानजी एकच होते की ते काहीच बोलत नव्हते. एका बाजूला शांतपणे एकांतामध्ये बसले, डोळे बंद केलेले होते आणि मुखामध्ये सतत श्रीराम जय राम भजन चालू होतं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम,
जय हो, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
एकांतामध्ये हनुमानजी काहीच बोलाय तयार नाही, कारण शहाणी माणसं कुठेही कधीही कसंही बोलत नाहीत. वेड्या माणसाचं सोडा, वेड्याबद्दल आपल्याला चर्चा बी करायची नाही, काय घेणं देणं. मूर्ख माणसं कुठेही बोलतात महाराज, आणि काही बोलतात त्याला अर्थ नसेल असं बोलून जातात. सांगू, शहाण्या माणसाने दोन व्यक्ती बोलत असताना त्या दोन व्यक्तीच्या मध्ये आपण बोलू नये.
दोन व्यक्तीचा जर संवाद चालू झाला असेल, दोन व्यक्ती एकमेकाला जर बोलत असतील, तर शहाण्या माणसाने त्या दोघांचा संवाद पूर्ण होईपर्यंत आपण मधी तोंड घालू. बेलूरकर, कळते का मी काय म्हणतो ते? काय घालू नये? त्या दोघांच्या मध्ये आपण तोंड घालू नये. आणि त्या तोंड घालणाऱ्याला काय म्हणतात? चमचा. चमचे आहेत का तुमच्याकडे? चमचे आहेत? चमचे आहेत का? मला वाटलं आमच्याकडेच चमचे आहेत की तुमच्याकडे बी आहेत. हा? दोन व्यक्तीच्या मध्ये तोंड घालू नये. आणि शाना माणूस विनाकारण, कारण नसताना कुणाच्याही संवादामध्ये मध्ये जात नाही आणि कुणालाही महाराज विनाकारण बोलत नाही. आणि बोललं तरी महाराज मोजकं आणि कामापुरतं बोलून बाजूला जातो. आणि बोललं तरी त्या बोलण्याला अर्थ असतो. विनाकारणची चर्चा शहाणा माणूस कधीच करत नाही. अजून दुसरी महत्वाची गोष्ट सांगू, जी विद्वान माणसं असतात, शाणी माणसं असतात, शिकलेली सवरलेली माणसं असतात, हुशार असतात, ती माणसं विनाकारण आपला मोठेपणा कधीही जगापुढे सांगत फिरत नाहीत महाराज. मी असा आहे, मी तसा आहे, मी तसा आहे. जर लईच एखादा सांगू लागला, लोक म्हणतात, "गप बस, माहिती आहे आम्हाला तू कसा आहे, लई सांगत बसू नको स्वतःची, काही गरज नाही सांगायची." आवाज करणारी माणसं, जास्त बोलणारी माणसं सत्यवादी असतात असं काही गॅरंटी नाहीये. आमचे गुरुवर्य सांगायचे, विठ्ठल बाबा घुले, जास्त बडबड करणारी माणसं, जास्त बोलणारी माणसं, अति बोलणारी माणसं सत्यवादी असतात असं नाहीये. आवाज कुणाचा असतो? एक सुभाषितकार गोड बोलतात. आमच्या महिला डोक्यावरती हंडा घेऊन पाणी भरत होत्या बघा पहिलं. आता नाही राहिलं ते पाणी बिणी हंडा बिंडा भरायचं. आता आहे का तुमच्याकडे? आहे? डोक्यावरून विहिरीवरून पाणी आणायचं. पहिल्या काळामध्ये आमच्या गावामध्ये आम्ही बघितलंय, खांद्यावरती कावड घेऊन लांबून पाणी भरावं लागत होतं. कावडीला दोन ते डबे अडकवायचे तेलाचे आणि त्याच्यामध्ये लांबून पाणी कावडी खांद्यावरती घेऊन पाणी भरायचं. हे आमच्या महिला विहिरीवरून डोक्यावरून घागर भरून पाणी आणायचे. आता काय ते घागर गेली, सगळंच गेलं. असतील आता नावाला ठेवलेल्या घरामध्ये घागरी असतील, पण भरायचं काम नाही राहिलं. आता काय आलं? नळ आले. पहिलं दारात नळ होते, आता घरात किचन ओट्यावर नळ गेले. पहिलं पाहुणा आला की तांब्या भरून पाणी द्यावं लागत होतं, आता पाहुणा आला की तांब्या भरून द्यायची गरज नाही, डायरेक्ट नळाची नळीच कोंबायची त्याच्या तोंडात, घे पिये. सगळं सोपं होऊन गेलं, सगळं आयतं झालं, पण माणसाचं वागणं काही बदलत नाही महाराज. तर तुकडोजी महाराजांनी बघितलं आणि तुकडोजी महाराज काय म्हणाले माहितीये का? माणसाच्या माणुसकीवर करीतो मी दावा, माणसाच्या माणुसकीवर करीतो मी दावा, पंढरीच्या पांडुरंगा अर्ज माझा घ्यावा, माणसाच्या माणुसकीवर करीतो मी दावा.
डोक्यावरती घागर घेऊन पाणी भरतात महिला मंडळी, नीट लक्ष द्या. मला सांगा आई, मला एक गोष्ट सांगा, कोणत्या घागरीचा आवाज जास्त होतो? बोला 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 बेलूरकर बोला, का जाऊ घरला मी? कोणत्या घागरीचा आवाज होतो जास्त? जे घागर, तुमच्या पाया पडतो, बोला गडे. तुम्हाला काय माहिती का? तुम्हाला माहिती आहे घागरीचं? तुम्हालाही माहिती, कसं माहिती? कोणत्या घागरीचा आवाज होतो? जी घागर अर्धवट भरलेली आहे त्या घागरीचा आवाज जास्त होतो. लक्षात येते? घागर जर पूर्ण भरलेली असेल तर तिचा आवाज होत नाही. मग ज्या ज्या घागरी अर्धवट आहेत त्याचा त्याचा सगळीकडे आवाज. भरलेल्या घागरी निवांत बसून राहते. आता घेणं नाही देणं नाही, कुणाला बोलायचं नाही, सांगत बसायचं नाही. हनुमान जे एका कडेला बसलेले होते, शांत होते, बोलत नव्हते. जांबवंतजी हनुमंतजी जवळ गेले आणि हनुमंतजीला सांगितलं, हनुमान, क्या जांबवंतजी, हनुमान आप सामान्य नहीं हो. चार जुग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. बुद्धिमताम वरिष्ठ हो आप, आप में बहुत बड़ी शक्ति. हनुमान जी उठो, एक सेकंद में आप लंका पार कर सकते हो. एवढं बोलल्याबरोबर हनुमानजी ताडकीने उठून उभं राहिले आणि सांगितलं की हा जांबवंतजी, आप कहते हो तो जरूर मुझ में शक्ति है, मेरे प्रभु कृपा करेंगे. और एका सेकंदामध्ये पर्वतासारखं आपलं देह केलं, पर्वताच्या आकाराचा देह केला आणि एकदम महाराज जय जयकार केला मोठ्याने, जय श्रीराम. म्हणा ना, जय श्रीराम. असा आवाज केल्याबरोबर हनुमानजी उडी मारली महाराज. जिमी अमोघ रघुपती कर बाना, ते चली वीर हनुमाना. जिमी अमोघ करू रघुपती कर बाना. जसं काय एखाद्या धनुष्यातून रामचंद्रजीचा बाण निघतो तसा सरळ रेषेमध्ये हनुमानजीने उडी मारली. माझा दृष्टांत संपला. मला तुम्हाला इथपर्यंतच आणायचं होतं. हनुमानजीमध्ये शक्ती होती का नव्हती? बोला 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 बेलूरकर, होती का नव्हती? होती. मग हनुमानजी पहिलं का बोलत नव्हते, शांत का बसून होते? त्याचं कारण होतं ती शक्ती जागृत करणार कोणीतरी भेटलं. जांबवंतजींनी सांगितलं, तुम्ही सामान्य नाही, तुमच्या अंगात शक्ती आहे, तुम्ही करू शकता हे. तसं आपण ईश्वराने जन्माला घालताना तुम्हा आम्हाला एक विशिष्ट पूर्ण ताकद देऊन जन्माला घातलं.